मी आता कट करून दाखवते. हे बघा, हे बघा, एकदम स्पॉन्जी झालेला आहे केक, तुम्ही बघू शकता, मस्त झालेला आहे आणि चॉकलेटचा स्मेल एकदम भन्नाट झालेला आहे. नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे बेकरी स्टाईल असा रव्याचा चॉकलेट केक. तो तोंडात टाकताच विरघळणारा आणि मऊ असा चॉकलेट केक आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य मी तुम्हाला सांगते. मी 1/4 कप दही घेतलेलं आहे. हे ताजं दही आहे, आंबट घेऊ नका. पिठी साखर आहे अर्धा कप, हे मी मिक्सरला चांगली बारीक केलेले आहे. दूध घेतलेलं आहे अर्धा कप, दूध गरम करून थंड केलेलं आहे. तेल आहे 1/4 कप, जे काही आपण जेवणाला तेल वापरतो ते घ्यायचं आहे. रवा आहे, बारीक रवा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाडा रवा असेल तर मिक्सरला ग्राइंड करा, मग तो बारीक होईल. मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. कोको पावडर आहे, मी पूर्ण पॅकेटच वापरणार आहे. हे 50 रुपयाचं मिळतं कोको पावडर. मैदा घेतलेला आहे 1/4 कप आहे. पाणी 1/4 कप. व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे, ते नंतर वापरणार आहेत. मी तुम्हाला सांगते, जर तुमच्याकडे चॉकलेट इसेन्स असेल तेही तुम्ही वापरू शकता. बेकिंग पावडर आहे, ही आपल्याला वापरायचं आहे, तेही शेवटी. आणि ड्रायफ्रूट्स आहेत, तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट्स असतील सजावटीसाठी ते तुम्ही वापरू शकता. सर्वात प्रथम मी दही घेत आहे 1/4 कप. लक्षात ठेवा, आंबट दहीचा वापर करायचा नाही आहे, ताजं दही घ्या आणि त्याचा आपण चॉकलेट केक बनवायचा आहे. आता मी पिठी साखर घालत आहे अर्धा कप, ही सगळी घालायची आहे. दूध घ्यायचं आहे अर्धा कप, हे पूर्ण वापरते. तेल घालत आहे. तुम्ही कोणतेही कुकिंग ऑइलचं वापरा, पण ज्याला वास येत नाही त्याच तेलाचा वापर करायचा आहे. तर तेलाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. नॉर्मल आपण जे आपण घरी वापरतो त्याच तेलाचा वापर करायचा आहे. आता आपल्याला हे सगळं काही मिक्स करायचं आहे.
लक्षात ठेवा, तेल तुम्ही राईचं वापरू नका तर तुमचा केक पूर्णपणे बिघडेल, कारण राईच्या तेलाला एकदम स्ट्रॉंगनेस स्मेल येतो. तुम्ही कुकिंग ऑइलच वापरा, जे तुम्ही रोजच्या जेवणाला तेल वापरतात त्याच तेलाचा वापर करायचा आहे. आता मी हे सगळं फेटून घेते. आता मी बारीक रवा वापरत आहे. कोको पावडर घालत आहे. ही 1/4 कप आहे, ही पूर्ण घालायची आहे. मैदा घालत आहे 1/4 कप. जरा हे सगळं मिक्स करून घेते. सगळं काही जे काही साहित्य घातलेलं ते पूर्ण मिक्स करून घेते. कोको पावडर घातल्यामुळे छानपैकी स्मेल येत आहे. हे छान फेटून झालेलं आहे. आता आपण पाणी घालायचं आहे. 1/4 कप पूर्ण घालत आहे पाणी. घेते पाणी सावकाश, नाहीतर पाणी बाहेर निघेल. पाणी चांगलं फेटून घेतलेलं आहे. रव्याला पाणी लागतं, कारण जसं जसा वेळ जातो तसं तसा तो फुलतो रवा, त्यामुळे आपण पाणी घालायचं आहे, पण योग्य प्रमाण वापरायचं आहे. अर्धा कप दूध आणि पाव कप पाणी. आता मी हे व्हॅनिला एसेन्स घालत आहे. हे बघा, जर तुमच्याकडे चॉकलेट एसेन्स असेल तेही तुम्ही वापरू शकता. फ्यू ड्रॉप्स घालत आहे, त्यामुळे छान केकला चांगला सुगंध येईल. बाजारामध्ये मिळतं सहजपणे, किराणा दुकानामध्ये सहज मिळेल तुम्हाला. आता मी हे चांगलं फेटून घेते. चांगलं फेटून घेतलेलं आहे चॉकलेट केकसाठी. आता हे रवा छानपैकी 15 ते 20 मिनिटं मुरवत ठेवायचा आहे, जास्त नाही, 15 ते 20 मिनिटं. माझ्याकडे कुकरचा डब्बा आहे लहान, हे बघा एवढा आहे, तो मी वापरत आहे. जर तुमच्याकडे केक टीन असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. माझ्याकडे बटर पेपर नाही आहे तर मी तेल लावत आहे. सुरुवातीला सगळीकडून लावा तेल चांगलं, साईडला पण आपल्याला तेल लावायचं आहे.
तेल चांगलं लावून घेतलेलं आहे. मैदा घालत आहे 1 चमचा. माझ्याकडे बटर पेपर नाही आहे म्हणून मी तेल लावलेलं आहे अगोदर आणि मैदाचा वापर करत आहे. आणि सगळीकडून असं आपल्याला करायचं आहे, म्हणजे सगळीकडे मैदा लागेल. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही तेल लावा किंवा बटर लावा आणि मग बटर पेपर तुम्ही लावू शकतात. आता मी सगळीकडून टॅप करत आहे. हे एक्स्ट्रा मैदा आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, हे ठेवायचं नाही आहे. हे एक्स्ट्रा आता उरलं आहे ना, हे बघा, ते काढून घेते मी डिशमध्ये. कुकर आपल्याला 5 मिनटं प्रीहीट करायचं आहे. आता आपल्याला केक रेडी करायचा आहे कुकरमध्ये, तर मी 5 मिनटं प्रीहीट करणार आहे. आतमध्ये मी डिश ठेवलेली आहे. जर तुमच्याकडे स्टँड असेल असं किंवा रिंग असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण माझ्याकडे हे स्टँड हे ह्याच्यामध्ये जात नाही आहे म्हणून मी प्लेटचा वापर केलेला आहे. हे बघा. आणि आपल्याला कुकरचं शिट्टी आणि रबर घालायचा नाही आहे. आता मी गॅस चालू करते आणि 5 मिनिटं स्लो गॅसवर प्रीहीट करायला ठेवते, झाकण लावून. 5 मिनिटं प्रीहीट करायला ठेवलेलं आहे. आता आपण बघूया आपला रवा आपला चांगला आहे बघा, छानपैकी मुरलेला आहे. पाण्याचं आणि दुधाचं जे मी प्रमाण सांगितलेलं आहे ते एकदम योग्य आहे. जर तुम्हाला दहीचा वापर करायचा नसेल तरीही चालेल. हे बघा, छानपैकी फेटून घेते परत एकदा, एकदम बरोबर झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा, आता आपल्याला एक छोटा चमचा बेकिंग पावडर घालायचा आहे. एक छोटा चमचा, मोठा अजिबात नाही. हे बघा, 1 टीस्पून. आणि बेकिंग पावडर सुरुवातीला अजिबात वापरायचं नाही आहे. जेव्हा आपल्याला केक आपण 15 ते 20 मिनिटं मुरवत ठेवतो त्याच्यानंतरच आपल्याला बेकिंग पावडर घालायची नाही आहे. परत एकदा फेटून घेते. छानपैकी फेटून घेतलेलं आहे. असे आपण सगळं काही ग्रीस केलेलं तेल आणि मैदा वापरून आता आपण आपलं रव्याचं बॅटर घालायचं आहे. एकदम परफेक्ट झालेलं आहे.
तुम्ही हा नक्की केक बनवून बघा. घरच्या साहित्यामध्ये आपल्याला करायचं आहे. फक्त कोको पावडर विकत घ्यायची आहे, बाकी सगळ्या गोष्टी घरात असतातच. हे बघा, बॅटर पूर्णपणे घातलेलं आहे. आता आपण आणि एक गोष्ट सांगते, आपण बेकिंग सोडाचा अजिबात वापर केलेला नाही आहे, नुसता बेकिंग पावडर घातलेली आहे, तर सोडा घालायचा अजिबात गरज नाही आहे. आता मी हे टॅप करून घेते, म्हणजे काही बबल्स असतील ते निघून जातील. वरून ड्रायफ्रूट्स घालूया. तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट्स असतील ते घालायचे आहेत सजावटीसाठी. तुमच्याकडे चॉकलेट चिप्स असतील ते घालू शकतात, जेम्स घालू शकतात, जे काही आवडेल तुमच्या लहान मुलांना ते तुम्ही घाला. हे बघा, छानपैकी रेडी झालेला आहे. आता आपण कुकरमध्ये घालूया. 5 मिनटं आपण कुकर प्रीहीट करायला ठेवलेला. आम्ही कुकरमध्ये हे भांडं ठेवत आहे अलगद. हा छानपैकी सेट केलेला आहे. कुकरमध्ये भांडं ठेवलेलं आहे. आता मी हे कुकरचं झाकण लावत आहे. कुकरचं झाकण लावलेलं आहे. मी 45 मिनटं ठेवणार आहे मध्यम आचेवर. हे बघा, मी स्लो गॅसवर ठेवलेलं आहे, फास्ट गॅस करायचा नाही आहे. मी स्लो गॅसवरच अर्धा तास बघणार, चेक करणार आणि अजून 15 मिनटं मी ठेवणार. आणि जर तुम्हाला ओव्हनमध्ये ठेवायचा असेल केक तर 180 डिग्री सेल्सिअसवर ठेवायचा आहे केक. पहिलं 5 मिनटं प्रीहीट करा आणि त्याच्यानंतर मग केक टिन आतमध्ये ठेवा आणि 180 डिग्री सेल्सिअसवरच ओव्हनमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे 35 मिनटं लागतील अंदाजे. बरोबर 45 मिनटं झालेली आहेत. आता मी कुकरचं झाकण काढत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता आपण सुरीने किंवा तुमच्याकडे टूथपिक असेल त्याचाही वापर करू शकता. हे बघा, पूर्णपणे क्लिअर येते आहे, म्हणजे आपला केक पूर्णपणे तयार झालेला आहे. आणि 5 मिनटं असंच झाकण ठेवूया आणि नंतर मग काढून घेऊया. झाकण काढूया. 5 मिनटं झालेली आहेत आणि मी हा केक काढून घेते. हे बघा, मस्तपैकी झालेला आहे केक.
मगाशी मी सांगायला विसरली, खाली तुम्ही खालच्या बेसला तुम्ही मिठाचा वापर तुम्ही करू शकतात. मीठ लावा पूर्णपणे साईडला पूर्णपणे आणि नंतर मग प्लेट ठेवा आणि मग केकचं जे टीन आहे ते ठेवा, भांडं ठेवा, केकचं भांडं ठेवा आणि मग तुम्ही 45 मिनटं प्रीहीट करू शकतात. पण या केकला काही गरज नाही आहे मिठाची, म्हणून मी डायरेक्ट मीठ ठेवलेलं, 5 मिनटं अगोदर प्रीहीट करायला ठेवलेलं, नंतर 45 मिनटं बेक करायला ठेवलेलं स्लो गॅसवर. आणि मग टूथपिकने किंवा नाईफने तुम्ही चेक करा. हे बघा, केक पूर्णपणे थंड होऊ दे आणि मगच आपल्याला केक प्लेटवर काढून घ्यायचा आहे. पूर्ण थंड झाल्याशिवाय केकला हात लावायचा नाही आहे. जर तुम्ही गरम गरम काढलात तर केक कुस्करेल आणि नीट पीसेस येणार नाही. तर त्यामुळे आपण पूर्णपणे थंड झाल्यावरच केक काढून घ्यायचा आहे प्लेटवर. केक छानपैकी थंड झालेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम छानपैकी सेट झालेला आहे, पूर्णपणे थंड झालेला आहे. आता नाईफने साईडच्या एजेस आहेत ते लूज करायचे आहेत, जेणेकरून लगेच आपला केक प्लेटमध्ये येईल. ही स्टेप महत्त्वाची आहे, कारण का जर तुम्ही साईडचे किनारं असं कट नाही केलात तर तुमचा केक हा चिटकेल, धज निघेल. म्हणून हे साईडच्या किनाऱ्या अशा नाईफने कट करायच्या आहेत. आता मी प्लेटमध्ये ट्रान्सफर करते. हे बघा, सहज निघालेला आहे, तुम्ही बघू शकतात छानपैकी जाई आलेली आहे. हे बघा, खूप मस्त झालेला आहे. मी आता कट करून दाखवते. हे बघा, हे बघा, एकदम स्पॉन्जी झालेला आहे केक, तुम्ही बघू शकता मस्त झालेला आहे आणि चॉकलेटचा स्मेल एकदम भन्नाट झालेला आहे. तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth bless you. Thank you. God bless you.
आपण काहीही सोडा न घालता तरीही छानपैकी फुललेला आहे, छानपैकी झाई तयार झालेले आहे. प्रमाण एकदम योग्य दिलेलं आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही या क्रिसमसला तुम्ही करू शकतात किंवा तुमच्या मुलांच्या टिफिनमध्ये हा असा बनवून ठेवा आणि रोज थोडं थोडं देत जावा किंवा तुम्ही संध्याकाळी त्यांना हा केक दिलात तर मुलं खूप खुश होतील. सगळ्यांना हा आवडेल हा रव्याचा चॉकलेट केक.